नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आलेली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, आजची एकोणीस जानेवारी आहे आणि तुमचा जो जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी केली तरीही डिसेंबरचे पंधराशे रुपये आले नाही, तर कारण जाणून घ्या, काय कारण असणार आहे त्यामागची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. दरम्यान काही महिलांना के वाय सी करूनही पैसे मिळाले नाहीत, तर त्याचं कारण बघूया. कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, के वाय सी केले तरीही डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. डिसेंबरचा हप्ता न येण्याची कारणे बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झाला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. दरम्यान आता यात देखील अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही बघा, आणि काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. यामागचे कारण म्हणजे के वाय सी असं सांगितलं जात आहे. मात्र अनेक महिलांनी के वाय सी करूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. बघा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर कोणत्या महिलांना पैसे करून पैसे जमा झाले नाहीत? लाडकी बहीण योजनेच्या महिलांना के वाय सी करणे अनिवार्य होते. के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर होती. बघा, निश्चित केले तोपर्यंत ज्या महिलांनी के वाय सी केलेली नाही त्याचाच लाभ अखंडितपणे सुरू राहील असं सांगितलं होतं. दरम्यान आता नवीन आर्थिक वर्षापासून के वाय सी न केलेल्या महिलांचे पैसे मिळणार नाही असं सांगितलं होतं. मात्र आतापासूनच महिलांच्या खात्यात पैसे येणे बंद झाले आहे. लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थ्यांना ही के वाय सी केली असून त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. यामागचं कारण म्हणजे नियमात न बसणाऱ्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत. के वाय सी केल्यानंतरही महिलांच्या बाबतीत सर्व माहिती मिळते. महिलांना वडिलांची किंवा पतीची के वाय सी केल्यामुळे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न कळते. दरम्यान कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, अजून म्हणजे जानेवारीचा तुमचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार, महत्त्वाची गोष्ट बघा, महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता उशीर जमा झाला, त्यानंतर आता जानेवारीचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. या हप्त्यात देखील लांब लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिलाच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात किंवा झेडपी निवडणुकीच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात झेडपी निवडणुकीच्या आधी, अशी शक्यता आहे. बघा, आता काही महिलांचं बघा जे आधार कार्डवर आहे, कोणाचं आधार कार्डवर स्पेलिंग मिस्टेक आहे त्यांनासुद्धा पैसे जमा झालेले नाहीत, कोणाचं के वाय सी केलेले नाहीत, कोणाचं कोणाचं बँक पासबुकमध्ये बघा, बँक पासबुकमध्ये जी प्रिंटिंग आहे ती प्रिंटिंग मिस्टेक आहे, कोणाचं वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. सर्व लाडक्या बहिणींचं वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. कोणाचं काही समस्या आहेत, कोणाची काही मिस्टेक आहे, कोणाचं काही प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कोणाचाही हप्ता जमा झालेला नाही. अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत हप्ता जमा झालेला नाही. तुम्हाला कारणं सांगितले मी, बहुतेक कारणं आहेत. कोणाचं अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, कोणाचं आधार कार्ड के वाय सी केलेले नाही, कोणाचं आधार कार्ड अपडेट नाही, कोणाचं म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणींचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. कोणाच्या काही समस्या आहेत, कोणाच्या काही समस्या आहेत, कोणाला म्हणजे बघू शकता तुम्ही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, कोणाला मिळालेला नाही, कोणाला पैसे जमा झालेले आहेत, कोणाला जमा झालेले नाहीत. बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना सर्व ओके राहूनसुद्धा हप्ते मिळालेले नाहीत. बहुतेक असे वेगवेगळे कारणं आहेत. बघा, तुमचं कोणत्या कारणामुळे तुम्हाला हप्ता आले नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. डेली आपण व्हिडिओ अपलोड करत असतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्या ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. बघा, बहुतेक लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये आलेले आहेत. बघा, ठीक आहे, तर त्यांना अजून पंधराशे यायचे बाकी आहेत. कोणाकोणाला तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, कोणाकोणाला अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत. तर बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी. आणि आता जानेवारी हप्ता कधी येणार, जानेवारी हप्त्याची वाट पाहत आहेत लाडक्या बहिणी की जानेवारी हप्ता कधी येणार. बहुतेक महिलांना अजून आता कोणाला असं वाटत आहे की एकवीसशे रुपये हप्ता कधी येणार. प्रत्येक महिलांना असं वाटतं की एकवीसशे रुपये आम्हाला कधी मिळणार. तर याकडे पण लवकरात लवकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर मागणी सुरू झालेली आहे महिलांकडून एकवीसशे रुपये बाबतीसंदर्भात. बघा, त्यामुळे शिंदे साहेबांनी सुद्धा या संदर्भात मोठी भूमिका बजावली की एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरात लवकर आम्ही देऊ, परंतु अजूनपर्यंत पंधराशेनेच लाडक्या बहिणींना बघा पंधराशे रुपयानेच त्यांना हप्ते मिळत आहेत, परंतु एकवीसशे रुपये कधी मिळणार असा पण प्रश्न लाडक्या बहिणी विचारत आहेत. आणि हा जो विषय आहे तो पेंडिंग आहे अजूनपर्यंत. ठीक आहे, जशी जशी माहिती येणार आहे तशी माहिती मी तुम्हाला दे देणारच आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. आणि प्रत्येक लाडक्या बहिणींनी आता बँकेत जाऊन के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. ज्यांनी आता लाडक्या बहिणींची ही सुद्धा मागणी आहे की के वाय सीची जी मुदत आहे ती वाढवावी, जी मुदत आहे ती वाढवावी, कारण बहुतेक लाडक्या बहिणींचं वेगवेगळे प्रॉब्लेम असल्या कारणाने ग्रामीण भागामध्ये त्यांना समजत नाही. काही लाडक्या बहिणींना टाईम मिळाला नाही, काही लाडक्या बहिणींना म्हणजे प्रत्येक वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत लाडक्या बहिणींचे, त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त सरकारने त्यांना टाईम वाढवून द्यावा आणि लाडक्या बहिणींचे नवीन फॉर्मची जी लिंक आहे ती सुद्धा सुरू करावी. बहुतेक लाडक्या बहिणींचे अर्जसुद्धा पेंडिंग पडलेले आहेत, त्यामुळे त्यांना अर्ज भरता आला नाही, कोणाला लाडकी बहिणींना के वाय सीसुद्धा करता आले नाही. त्यामुळे शासनाला एक विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या संदर्भात नोटिफिकेशन लाडकी बहीण अधिकृत वेबसाईटवर तुम्ही काही ना काही तिथं पर्याय सुचवावा आणि लाडक्या बहिणींना जे आहे ते पटापट त्यांना पैसे जमा करण्यासंदर्भात कोणत्या कारणामुळे तुमचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते पण त्यांना कारण मेसेजमध्ये कळवावे आणि त्यांना त्यावर काय उपाय करता येतील ती सुद्धा माहिती तुम्ही द्यायला हवी. जशी जशी माहिती येईल तशी मी माहिती तुम्हाला पटापट आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. जशी जशी माहिती येणार आहे तशी माहिती मी तुम्हाला पटापट आपल्या चॅनलवर देणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा.